चंदनापरी तालुका संगमनेर इथं मध्यरात्री बिबट्या मेंढ्याच्या वाघुरीत घुसला. त्यानंतर त्यानं एका मेंढीचा फडशा पाडला. ओरडण्याच्या आवाजानं मेंढपाळ धावत गेला. त्याच्यावरही बिबट्यानं झडप घातली, हाताचा चावा घेतला. नरडीचा घोट घेणार तोच त्याची पत्नी धावली. पतीचा जीव वाचवण्यासाठी बिबट्याच्या मानगुटीवर बसून तिनं त्याचं तोंड काठीनं झोडलं. ही सुमारे 1 तासाची झुंज थरार अंगावर शहारे आणणारा होता. अधिक माहितीनुसार मेंढपाळ चंदू पूजा दुधवडे व त्यांची पत्नी नंदा कारवस्ती परिसरात मेंढ्या चारत होते. बुधवारी सायंकाळी त्यांनी आपल्या सर्व मेंढ्या वाघुरात बंद केल्या. रात्री जेवण करून हे दाम्पत्य झोपी गेले. पहाटेच्या सुमारास 1 ते 2 वाजताच्या सुमारास बिबट्यानं थेट झेप घेत वाघुरात प्रवेश करत एका मेंढीवर हल्ला केला. सर्वच मेंढ्यांच्या जोरानं ओरडण्याचा आवाज आला. त्यानंतर नंदा झोपेतून जाग्या झाल्या. त्यांनी पती चंदू यांना उठवलं. या दाम्पत्यानं बिबट्याला हुसकवण्याचा प्रयत्न केला, पण बिबट्यानं चंदू यांच्यावर झेप घेतली. त्यांना खाली पाडलं. डाव्या हाताला चावा घेतला. चंदू मोठ्यानं ओरडले. आपल्या पतीवर झालेल्या हल्ल्यानं नंदा यांनी क्षणाचाही विलंब न करता रणरागिणीचा अवतार धारण केला. पतीच्या छातीवर बसलेल्या बिबट्याच्या शेपटीला दोन्हीही हातानं धरून त्या ओढू लागल्या. बिबट्यानं चंदू यांच्या गळ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी नंदानं जीवाची पर्वा न करता थेट बिबट्यावर झेप घेतली. त्याचे थेट मुंडके धरलं. हातात आलेल्या काठीनं त्याच्या तोंडावर मारा केला. चंदू यांचा लचका तोडण्याचा प्रयत्न बिबट्या करत होता, तर नंदा बिबट्यावर तुटून पडली होती. आजूबाजूच्या वाघुरातून बिबट्याला बाहेर पकडण्याचा मार्गच सापडत नव्हता. त्यामुळं मेंढ्यांच्या कळपातच एकमेकांवर झेप घेण्याचा प्रकार सुरू होते. ही झुंज सुमारे 1 तास चालू होती असं नंदानं सांगितलं. दरम्यान आरडाओरडा ऐकून मधुकर रहाणे, बाबासाहेब रहाणे, शंकर रहाणे, बबन रहाणे यांनी घटनास्थळी धाव घेतली. या घटनेची माहिती समजताच सरपंच भाऊराव रहाणे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी जखमी चंदू यांना तातडीनं गावातील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले.